बरं का हो, आम्ही आता अ, वेगवेगळे प्रयोग केलेत ना, तर तुम्ही जरा संख्या थोडी मापात ठेवली ना तर तुम्ही सव्वा दोनशे अडीचशे पर्यंत येऊन जाता, येऊन जाता.
संख्या हा अडीचशेच्या पुढे जातं, अडीचशे तीनशे जातं काही फ्रूट.
आणि
आणि अडीचशे गेलं ना सर तर युरोप सगळं सगळ्याला चालतं.
तर सगळ्या हो.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे हे जे नेरेटिव्ह पसरताना की आमचं आठशे झालं, सातशे झालं, नऊशे झालं, ती मार्केट डिमांड नाहीये.
हा, त्याला डिमांड नाही ना त्यात.
कदाचित एक्सपोर्टचे एक जण येणार होते कंपनीवाले, तुम्ही त्यांना विचारा किती डिमांड आहे का.
अच्छा अच्छा.
ते उलट पाचशेच्या वर गेले की नको म्हणतात.
तीनशे साडेतीनशे तीनशे साडेतीनशे
हा म्हणजे पण
अडीचशे अडीचशे अबाव अडीचशे अबाव
तीनशे साडेतीनशेचे अडीचशे अबोव. हा
अडीचशे.
अडीचशे प्लस, साडे पाचशेच्या आत समजा, पाचशे.
हा पाचशे साडेपाचशेच्या आत, सातशे आठशे ग्रॅम. इव्हन आपल्या इंडियन मार्केटची पण डिमांड नाही, त्यांना किलो दोन तीन आले पाहिजेत.
दोन तीन हा एकच नाही पाहिजे, दीड नाही टाकू शकत.
हो म्हणजे हा एकच हा.
हा?
तर
अमोल अमोल शेअर केलं. अमोल ऑलरेडी आपलं एक्सपोर्टचा आणि
हा, नाही, बरोबर आहे.
हा हे काय हे एक बघतात.
आपलं सह्याद्रीचा.
एक्सपोर्ट मध्ये म्हटलं का दोनशे ते चारशे साडेचारशे, त्याच्यावरती पाचशे ग्रॅम आम्ही पण नाही घेत.
हा हा म्हणजे ती गरज नाही आहे मार्केटची. आणि हे जे बॉम्बे पुण्याला करतात ना, हा मार्केटचा ट्रिक्स आहे.
बर,
चौधरी साहेबांनी कधी सांगितलं असतं ते येतील आता, केडी चौधरी येत आहे की हा की तुम्ही समजा एक नेले दोनशे कॅरेट नेले किंवा चारशे कॅरेट नेले, त्याच्यात तुम्ही पाचशे अबोव किती नेता, चार कॅरेट पाच कॅरेट, आणि ते त्याला भाव देते चारशे रुपये किलो.
येत आहे का?
इथं शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा पाचशे सहाशे ग्रॅमचे भाव माल जर निघला तर त्याला पाचशे रुपये किलो भाव भेटन. जर एखादा अख्खी गाडी जर पाठवली ना तर ती विकणारच नाही. त्यांना माहिती आहे तुम्ही आणून आणून चार कॅरेट आणणार आहे. आणि मग मार्केट कसं सांगायचं, हे बघा पाचशे पासून सत्तर रुपये चालू आहे, तुमचा माल जसा असेल तसाही कर.
अपर लिमिट सेट करायला
आपण लिमिट सेट करायला ते वापरलं जातं. आणि ठरवलं बी, म्हणजे मी शिमला मिरची खरं म्हणजे माझं डाळिंबात व्हरायटीमुळे नाव झालं ना, ते शेडनेट आहे का, खरं माझं काम शेडनेट मध्ये, पण त्याच्यात नाव नाही झालं, पण त्याच्यात आम्ही लई काम केलं. म्हणजे ती व्हराय त्याचं स्ट्रक्चर डिझाईन, हिरवी कुठं वापरायची, पांढरी कुठं वापरायची, कोणते क्रॉप कधी लावायचे, सगळं. तर ज्यावेळेस शेडनेट यायचं ना त्याच्या अगोदरचा किस्सा आहे हा, दोन हजारच्या आसपास आमचा होले म्हणून आडत्या होता, कोणी पुण्यावाले असतील तर. तर त्यावेळेस ओपनची मिरची म्हणजे अशी राहायची अशी, आणि मग मोठीला भाव राहायचा, मोठीला भाव राहायचा, आणि दोन्हीच चांगला बारा पंधरा रुपये किलोचा डिफरन्स राहायचा. आणि त्यावेळेस इंदापूरच्या पट्ट्यात काही ओपन व्हायची, काही डहाणू पालघरला ओपन व्हायची, आणि मग वानगाव पट्ट्यात.
वानगाव वानगाव
आणि मग आम्ही केली, आता आम्ही शेडनेटमध्ये केली, आणि इंद्रा व्हरायटी होती. आता इंद्रा ज्यांनी केली असेल ती अडीचशे तीनशे ग्रॅम सहज होते.
सहज सहज.
मग आता होले आमचा परमनंट आडत्या होता नाही, मग होलेला फोन केला तर ते म्हणे मोठी जर असेल ना तर हा भाव आणि बारीकीला असा आहे. म्हणलं मोठीला काही अडचण नाही, नाही मग मोठी होऊ द्या म्हणे पाठवा. मी दिली अडीचशे तीनशे ग्रॅमचे पाठवून, त्यांनी सकाळी उघडे, अरे भोसले साहेब हे काय पाठवलं म्हणे, हे का ना.
म्हणजे डिमांड आहे काय की मोठी मार्केटला कमी येते म्हणून. मग नंतर उलट झालं, इंडस म्हणून एक इंडस अकरा व्हरायटी आली, ती मीडियम साईज आहे साठ सत्तर ग्रॅम. मग काळ शेडनेट वाढल्या, मग मोठीचा सप्लाय जादा झाला, मग इंडस अकराचे भाव बारा पंधरा जादा. ज्यांनी सप्लाय डिमांडवर,
सप्लाय डिमांड सगळ्यात. आता डाळिंबाचा तोच विषय आहे किंवा आता ते काही
पण सातशे आठशे ग्रॅमची डिमांड नाही आहे डाळिंबात, ती गरज पण नाही आहे.
नाहीये.
आयडियल साईज दोनशे, अडीचशे, तीनशे.
अडीचशे अडीचशे ते साडेतीनशे, बस बस बस.
हा, तीनशे साडेतीनशे. हा,
दोनशे ते साडेतीनशे ही रेंज आहे ना आयडियल सगळ्यांच्या दृष्टीने.
वर साईज असते, वर साईज
नाही, ते ग्राहकाला सोपी आहे, किपिंग क्वालिटी दृष्टीने सोपं आहे, सगळ्या ज्याला चांगलं आहे ते.
चार फूट बसले तर कोणी घेतो ना.
हम्म.
चार फूट एक किलो मध्ये चार फूट घेणार तो विचार करतो, चार
हे घेणाऱ्याला पण
हा, हम्म.
फूट मिळतात आपल्याला.
ते दोन दीडच फूट, एक मोठे नाही म्हटलं अरे नको घ्यायलाच नको म्हणतो, लय मागे तो वजनाकडे नाही वाट नंबर
नाही चालत. हा. नंबर.
आणि आणि तिथं शरदकिंग अजून जोरात चालेल, कारण की राजस्थानचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. आता आपल्याकडे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तेल्या आणि मर. राजस्थानमध्ये तेल्याचा तितका प्रॉब्लेम नाही, तेल्या आहे तिथं आता, नाही असं नाही, पण त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे डिसेंबर जानेवारीची फ्रूट क्रॅकिंग.
क्रॅकिंग
आणि जो आपल्याकडं अजिबात प्रॉब्लेम नाही,
क्लायमेट एरिया
ते काही एरियात एक दोन डिग्री लोक जातात.
नाईटचं टेम्परेचर डायरेक्ट दोन तीन ला जातं,
हा.
हा,
डेला पंचेचाळीस पंचेचाळीस जातं.
डायरेक्ट वाढतं.
तर म्हणजे आपला जो प्रॉब्लेम आहे मोठा, आणि तिथं वाळूच्या म्हणजे निचऱ्याच्या इथं मर आहे, पण जी तीव्रता आपल्याकडे ती नाही.
तो डिफरन्स आहे त्यांनी.
नाही. हा बघ.
म्हणजे पण ह्या व्हरायटीवर सनबर्न सुद्धा कमी येतो.
मर पण या दोन वर्षात पाऊस पडल्यामुळं
इथं जर अजून कुणी हार्वेस्टिंग केलेलं आलंय का, शरदकिंग लावून हार्वेस्ट केला?
लखन भाऊ आहे.
नाही नाही नाही, हे घरचे नाही हो, ज्यांनी बाहेरचे पाहिजे कोणी. तर सनबर्न सुद्धा जाड साल आहे तर कमी येतो,
हा हा
कमी येतो. तर राजस्थानवाल्याचा मोठा प्रॉब्लेम आहे सनबर्निंग, म्हणजे
हा हा
दव पडतं,
हा मोठा प्रॉब्लेम आहे.
त्याच्यामुळे सन
तर हे त्यांचं सनबर्निंग कमी येणार, तर इथल्यापेक्षा बी आमचं म्हणणं आहे तिकडे चांगलं चालणार. आता फ्रूट क्रॅकिंगला साल जाड आहे तर कमी जायला पाहिजे, पण एक दोन सायंटिस्ट लेवलला चर्चा केली तर त्यावेळेस ते म्हणे की असा दावा नका करू म्हणे, कारण की बघा म्हणे की जाड साला असूनही क्रॅक होऊ शकतं म्हणे, तर त्याच्यामुळे आपण तो नाही करत, पण सनबर्निंग कमी येईल आणि आपल्याकडे पण कमी येतं,
हा हा.
कारण जे जे साल पातळ त्याच्यावर बर्निंग पाणी थोडं बी कमी जादा झालं की बर्निंग येऊन जातं.
अरे सनबर्निंगचा आपल्याकडे आणखी का बरं अं, जास्त प्रकार आहे बरं का, की आपण आम- अं, नत्र देत नाही आणि त्यातल्या त्यात अमोनिकल नत्र जर चांगला असेल ना तर सनबर्निंग खूप कमी येते. आणि डाळिंबात काय लोकांच्या डोक्यात बसले, नत्र दिला
खूप
नायट्रोजनच नायट्रोजन.
की नायट्रोजन दिला की ते तेला येतो, असं होतं तसं होतं. आणि नायट्रोजन हा सगळ्यात जास्त लागतो, म्हणजे दोन नंबरला लागतो दहा आणि ते देतच नाही.
झाडाची गरज तीच आहे मेन.
अगदी लोकांनी नायट्रोजन साठी कॅल्शियम नायट्रेट बंद करून टाकला.
कॅल्शियम नायट्रेट बंद करून टाकलं, असं सुद्धा करतात लोक.
देत नाही.
आणि सनबर्निंगला सुद्धा ते महत्वाचा भाग आहे. तर तुम्ही नायट्रोजन तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे जर दिला तर ते गॅरंटेड हा सनबर्निंग सुद्धा कमी येते.
कॅल्क्युलेटिव्ह द्यायचं आहे, द्यावाच लागेल.
आणि आता काय ना, टेम्परेचर वाढलं, उलट असं असं केल्याशिवाय येत नाही आता चांगलं, झाकल्याशिवाय येत नाही चांगलं, झाकायला लागतंय आता.
द्राक्ष ते तेच आहे. बरोबर.
पूर्वी झाकायची काय फार गरज नव्हती पडायची,
गरज नव्हती.
नव्हते.
आता झाकायला लागते. अगदी इव्हन पावसाळ्याच्या बाहेरला सुद्धा झाकायला लागते.
कम्पॅरेटिव्ह
नाही तर आम्हाला फक्त
ह्या एरियाच्या तुलनेत आमच्या एरियात सनबर्निंगचा प्रॉ कमी, अर्थात टेम्परेचरच दोन तीन डिग्रीचा फरक असतो.
कमी राहील. हो हो, टेम्परेचर कमी असतं, तुमच्याकडे थोडी आर्द्रता असते, ही एकदम ड्राय आहे ना, आणि आर्द्रता असल्यामुळे तुमच्याकडे थोडेसे प्रॉब्लेम पण जास्त राहतील.
हो. हो.
हो, तुमच्याकडे मर रोगाचा प्रॉब्लेम जास्त राहील, काळ्या डागाचा प्रॉब्लेम जास्त राहील.
हा.
त्यामुळे तुम्ही आंबे बहार जर पकडला तर तो तुमच्याकडे चांगला आहे. तुम्ही पावसाळ्याचा बहार थोडा अडचणीचा ठरेल तिथे.
नाही, पावसाळ्यात आपल्या परिसरात.
आमच्याकडे इकडे इकडे आता तुम्ही ॲव्हरेज पाऊस किती माहिती आहे इथे? इथे चारशे साठ एम एम आहे, तुमच्याकडे आठशे एम एम आहे, आठशे आठशे साडेआठशे एम एम पाऊस.
बरोबर आहे. आम्ही आता यंदा फार पंधराशे क्रॉस झालो.
आता ते या वर्षी तर पंधराशेच्या पुढे गेला असेल.
बसले सर.
मग त्यामुळे मग
टिश्यूच्या टिश्यूच्या तुलनेत आणि गुटीच्या तुलनेत सा- सालीचा किती डिफरन्स आहे?
काहीच नाही, मशीन पण आणलंय, मोजूच आपण.
स्टेजवर मोजूनच घ्यायचं.
कारण लांबच्या मार्केटला तशी डिमांड.
हो ना, हो ना, ना ते तेच करायचं आहे.
मदर प्लांट तुम्ही
आपण काय करू, सर आलेत, अण्णा जर आले तर आपण टिश्यूतलं एक फळ काढू, शरदकिंग बुटीमधलं काढू आणि भगव्याचं काढू, आणि डिजिटल मीटर पण आणलंय वसेकर साहेबांनी
डिपेंड आहे.
एम एम साईज.
एम एम मध्ये, की मोजूनच काढू.
हा, ते नाही त्याच्यात लक्षात आलं थोडं तुमच्या जास्त वाटत
नाही सर,
पण
नाही.
बाहेर धरताना हे सेनेट चालेल का वरून? वरून धुकं असतं ते
नाही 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 नाही
नाही नाही, बाहेर धरल्यावर फळ आल्यावरच ठेवा, फळ सेटिंग.
हवा असते तर नाही. सेटिंग झालं, सेटिंग सेटिंग झालं,
हा
हो नाही, उलट आहे ना, फुलं यायला ऊन लागते.
सेटिंग झाले पावसाळ्यात काढून घेतलं पाहिजे का?
तुम्ही आंबेबार जरी धरला ना,
हो, तेच ना.
हम्म.
त्या काळात जर ऊन कमी असलं ना, जिकडे ऊन असलं ना त्या बाजूला फुलं जास्त येतात.
हा, बरोबर होतं ना
हा, त्यामुळे तुम्ही ते तेव्हा नाही करायचं.
पंधरा दिवसामध्ये मला हार्वेस्ट होणार आहे, त्यावेळेस हे काढलं पाहिजे का?
हा हो हो हो,
हा रंग थोडा
पावसाळ्यात
कलर फर्मेंटेशन वाढतं ना त्यांना.
वाढतो,
त्यातल्या त्यात पावसाळ्यात तर काढूनच टाकायचे.
ह्या वेळेस काढायला पाहिजे होतं, ते नाही काढलं पण
पंधरा पंधरा जून नंतर ठेवायचे
काढायला पाहिजे.
कलर चांगला आला त्याला.
कलर चांगला आला.
आणि पुन्हा आता पाऊस उघडला की तुम्हाला लावायला
टेम्परेचर येऊनच आहे.
हा, टेम्परेचर नाही माहिती
अजून अजून फरक पडला सनलाईट जात नाही असं काही नाही.
ती काही इतकं मध्ये थोडीशी
नाही, मध्ये याला वाहूच ठेवली नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
आहेच तेवढं. हा, प्लॉट वगैरे. कपड्यातून काही काय होईना फरक पडतोय.
थोडा गरमच तयार झाली त्याची.
आणि कोणतं घेतलं पाहिजे काय असं त्याचं म्हणजे ते असं म्हणजे हे जे आहे
काय.
जीएसएम
मायक्रॉन ते ते कोणतंच ठेवलं पाहिजे बा?
हा हा
ब्लॅक नको का त्याला, व्हाईटच पाहिजे?
नाही, व्हाईटच व्हाईट व्हाईटच पाहिजे, ब्लॅक नको, ब्लॅक तर नकोच आहे, व्हाईटच पाहिजे.
व्हाईटच पाहिजे, ब्लॅक नको.
आणि त्याच्यात काही फार मोठा अजून कोणाचा अभ्यास झाला नाही कोणतं पाहिजे.
सर, याच्यात किती टक्के हा किती टक्के
पण एक तर काय ना, थोडीशी ऊन उन्हाची
हा ते आहे.
शेड होती, काय आपण अभ्यास केलाय?
तीव्रता कमी होणार पाहिजे, एवढाच उद्देश.
याच्यात वीस टक्क्याच्या आसपास होतोय.
सेटिंग ओपनच करून घेतली पाहिजे.
अगदी
हा, पण
सेटिंग ओपनच करायला
हो, ओपन
सर म्हणले तसं आता काय आहे, याच्या विविंग जरी बदलल्या ना
फक्त कलर
कर
हा हा.
हम्म, तरी
जीएसएम
ते बी समजा मेला हार्वेस्ट करायचं असेल तर तेव्हा पाऊस नका, फारच नका उलट.
सावली बदलते, जीएसएम बदललं तरी सावली बदलते.
सावलीच बदलते शंभर टक्के.
हार्वेस्टिंगला तुमच्या एकदम
याचा याचा
हा
पुढे आली ना तरच पावसात हो
जीएसएम किती बनायचं तुम्ही
याचं सतराचं काहीतरी सतराच्या पुढे येतो काहीतरी.
उलट मेला भेट असेल तर
सतरा ते बावीस पर्यंत.
हा, बावीस. हा हा हा.
आणि शेडनेट मध्ये होतं का मग?
नाही, शेडनेट जे आहेत मार्केटला त्या तेहतीस टक्क्याच्या पुढे आहेत.
नाही. हा, ते तीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के.
हा, नाही, त्याच्यात तर फुलंच म्हणजे जमणार नाही.
नाही नाही सेटिंग झाल्यानंतर बर्निंगच्या टायमाला नाही.
नाही नाही नाही, याच्यात काम भागतंय ना, पर हे स्वस्त बी आहे.
हा.
शेडनेट तीन पट महाग आहे.
हरभऱ्याचं
हा, ते तीन पट मागे ना, ते लय मागे ना
हा.
टेम्परेचर तर कमाल आहे त्याच्यात.
त्याच्यापेक्षा.
नाही, पण ते जास्त दिवस चालेल ना.
सक्सेस करू शकतो.
शेडनेट दहा वर्ष चालेल, तसं हे दोन
ट्रायल नाही केलं कोणी.
नाही, पण हे फ्रूट आहे ना.
तीन. हा.
हे.